Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कार्वेत तरुणाचा खून, गुप्ती तलवार हॉकी स्टिकचा वापर, सात जणांचा समावेश, तीन संशयित विटा पोलिसांच्या ताब्यात. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. भांडणाचा राग मनात धरून कार्वे तालुका खानापूर येथील राहुल गणपती जाधव वय पस्तीस या तरुणाचा गुप्ती व तलवारीनं डोक्यात वार करून तसेच हॉकी स्टिकनं मारून खून करण्यात आलाय. ही घटना कार्वे येथे स्मशानभूमी नजीक असलेल्या रस्त्यावरील पुलावर रात्री बाराच्या सुमारास घडली आहे. याबाबत मृताचा भाऊ राजाराम गणपती जाधव कार्वे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. माणिक संभाजी परीट व गजानन गोपीनाथ शिंदे मंगरुळ तालुका खानापूर, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव, नितीन पांडुरंग जाधव सर्व कार्वे तालुका खानापूर अशी संशयितांची नाव आहेत. माणिक परीट, गजानन शिंदे व नयन धाबी या तीन संशयितांना ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं. राहुल जाधव व संशयित आरोपी यांच्यात असलेल्या जुन्या भांडणाच्या रागातून संशयितांनी बेकायदेशीर जमाव जमवून शस्त्र बाळगून राहुल जाधव यांच्या चारचाकीच्या काचा फोडल्या, तलवारीनं डोक्यात वार करून खून केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. वरील संशयितांवर गुन्हा दाखल केल्याचं व अन्य हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलीस उपनिरीक्षक व्ही जी येळेकर तपास करतायत.
नमस्कार, मी Vipul Patil, S D P O Vita. काल रात्री विटा पोलीस स्टेशनला रात्री दीडच्या सुमारास डायल वन वन टूला कॉल आला. त्यामध्ये माहिती सांगण्यात आली की कार्वे रोड, विटा कार्वे रोडवरती एका अज्ञात इसमाची मृत अवस्थेत एक बॉडी आढळून आले आहे. माहिती मिळताच आम्ही सर्व पोलीस स्टाफसह रवाना झालो असता त्या ठिकाणी एक मयत बॉडी आम्हाला निदर्शनास आली. त्याचं नाव होतं राहुल गणपती जाधव. अधिक चौकशी केली असता मयत व्यक्ती राहुल गणपती जाधव व माणिक परीट, जो की रणजित राज धाबा चालक आहे, त्याची वादविवाद झाले होते. त्यातून मयत व्यक्ती राहुल गणपती जाधव याने माणिक परीट यास मारहाण केली होती. त्याचा राग मनात धरून एकूण सात आरोपींनी मयत व्यक्ती राहुल गणपती जाधव याची कार अडवून त्याला त्याच्या काचा कारची काचा फोडून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यात घाव घालून तो त्या ठिकाणी मयत आढळून आला. सदर गुन्ह्याचा अधिक तपास केला असता त्यामध्ये सात आरोपी निष्पन्न झाले असून त्यातील तीन आरोपींना आतापर्यंत अटक केली आहे. अन्य चार आरोपींना शोध घेण्यासाठी विविध पोलीस पथके तयार करून रवाना करण्यात आले आहे. प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होते की बारमध्ये किरकोळ वादावादी झाली, त्यातून मयत व्यक्तीनं आरोपीला मारहाण केल्याच्या रागातूनच आरोपींनी मयत व्यक्तीला ठार मारले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.